Hi friends, welcome to New Fashion Maker J H. आज आपण इथे बॉडी मेजरमेंट कसे घ्यायचे ब्लाऊजसाठी ते बघणार आहोत. फ्रेंड्स, काय होतं की बऱ्याचदा आपल्याला ब्लाऊज वगैरे शिवता येतं, फिनिशिंग पण खूप छान येते, बट मेजरमेंट परफेक्ट कसे घ्यायचे आणि परफेक्टली फिटिंग कशी घ्यायची हे पटकन लक्षात येत नाही, त्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तर चला मग आपण इथे बघूयात की मेजरमेंट कसे घ्यायचे. सर्वप्रथम आपण इथे ब्लाऊजची उंची घेऊयात. तर हे बघा, अगदी व्यवस्थित असं चेस्टवरून टेप ठेवायचा आहे मधोमध आणि अशा पद्धतीने कस्टमरची जेवढी रिक्वायरमेंट असेल, जेवढा असेल ती जेवढे सांगतील तेवढं आपल्याला ती मेजरमेंट घ्यायची आहे. फ्रेंड्स, याला तुम्ही म्हणजे जी ब्लाऊजची उंची आहे तुम्ही ती बॅक साईडनी सुद्धा घेऊ शकता अशा पद्धतीने. अगदी म्हणजे शोल्डर आपलं जिथं असतं शिवलेलं त्या ठिकाणी आपल्याला टेप ठेवायचा आहे आणि संपूर्णपणे अशा पद्धतीने कस्टमरला विचारून घ्यायचं आहे की त्यांना उंची किती हवी आहे, त्या हिशोबाने आपल्याला उंची ठेवायची आहे. तर आता फ्रेंड्स आपल्याला काय करायचंय, चेस्टचं मेजरमेंट घ्यायचंय. आता चेस्टचं मेजरमेंट घेण्यासाठी आपल्याला आधी घ्यायचं आहे लोअर बॉडी, लोअर चेस्ट घ्यायची आहे आधी. हे बघा इथे तुम्ही हे बघा, ही झाली आपली लोअर चेस्ट, म्हणजे की मुंढ्याचा जो आपला भाग आहे इथे, इथून आपल्याला टेप लावायचा आहे. इथे तुम्ही बघू शकता, इथे आपण बॉडीला करून दाखवलेलं आहे अशा पद्धतीने तुम्हाला, आणि फिटिंग मध्येच टेप धरायचा आहे, अगदी लूज नाही धरायचा आहे आपल्याला. त्यानंतर घ्यायची आहे अप्पर बॉडी चेस्ट. हे बघा इथे तुमची ही अप्पर चेस्ट आलेली आहे. आणि फ्रेंड्स कसं आहे की ही बॉडी आहे याचे मेजरमेंट्स ऑलमोस्ट सेम आहेत, बट आपण जेव्हा रिअल बॉडी म्हणजे आता हे बघा तुम्ही इथे मी तुम्हाला एक्सप्लेन करते. आता ही जी रिअल बॉडी आहे तुम्ही इथे बघू शकता, इथे आलेलं आहे अडतीस इंच आणि अप्पर चेस्ट इथे आलेली आहे एकोणचाळीस इंच. हे तुम्ही बघू शकता एकोणचाळीस इंच. असं नॉर्मली फरक असतो, फार नसतो, पण जे हेवी चेस्ट असते त्यांच्यामध्ये खूप फरक असतो. जसं काहींची चेस्ट थोडीशी खालच्या साईडला असते म्हणून हा काही वेळेस प्रॉब्लेम येतो. तर तेवढं फक्त आपण व्यवस्थित मेजरमेंट घ्यायचं आहे, बाकी काही प्रॉब्लेम नाहीये. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे कमरेचं माप. जिथं तुम्ही उंची मेजर केलेली होती, आता आपण इथे चौदाच्या ठिकाणी उंची मेजर केलेली होती, त्याच ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने राऊंडमध्ये टेप लावायचा आणि परफेक्ट फिटिंगमध्ये टेप लावायचा फ्रेंड. याच्यामध्ये अजिबात गॅप नाही ठेवायचा आहे, म्हणजेच की लूज नाही ठेवायचा आहे, अगदी परफेक्ट आपल्याला इथे माप घ्यायचं आहे कमरेचं. तर हे बघा इथे माप आलेलं आहे अठ्ठावीस इंच.
आता स्लीव्हचं मेजरमेंट कसं घ्यायचं आपल्याला, तर स्लीव्हचं मेजरमेंट आपल्याला इथे शिलाईपासून अशा पद्धतीने घ्यायचं आहे. हे बघा इथे इथे आपल्याला अशा पद्धतीने शोल्डर पासून आपल्याला ही स्लीव्ह मोजायची आहे. जितकं कस्टमर सांगेल त्या ठिकाणी आपल्याला पॉइंट करायचा आहे आणि एवढं आपल्याला मेजरमेंट घ्यायचं आहे. त्यानंतर आता फ्रेंड्स काय झालेलं आहे की ह्या बॉडीला आपल्याला <laughs> हात नाहीये, पण तरी देखील मी तुम्हाला दाखवते इथे की दंडघेर घेताना तुम्हाला अशा पद्धतीने अगदी पॅक असं दंडघेर घ्यायचा आहे. हे बघा असा पूर्ण राऊंड असा व्यवस्थित तुम्हाला परफेक्टच घ्यायचा आहे. त्यानंतर गोष्ट येते फ्रेंड्स शोल्डर कसं मोजायचं. सगळ्यात महत्त्वाचा पॉइंट असतो ड्रेस म्हणा किंवा मग ब्लाऊज म्हणा किंवा कोणताही आपला फॅब्रिक असो, त्या हिशोबाने आपल्याला जर शोल्डर घ्यायचा असेल तर सगळ्यात मोठा हा प्रश्न असतो की शोल्डर कसं मोजायचं. तर आता मोस्ट ऑफ शोल्डर अशा पद्धतीने मोजलं जातं. हे बघा आता इथे आलेलं आहे बारा इंच, म्हणजे जे आपला शोल्डरचा हा जो पॉइंट असतो इथे इथे बघा तुम्ही कायम आपल्याला एक असं हाड इथे आपल्याला इथे लागत असतं, त्या हाडापासून या साईडच्या हाडापर्यंत आपल्याला बॉडीचं म्हणजे शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं असतं. तर आता इथे आपण घेत आहोत बारा इंच. आता बारा इंच इतकं काही आपल्याला शोल्डर ठेवता येणार नाही, कारण की पस्तीस छाती आलेली होती, तर पस्तीस छातीला आपण सहा इंच शोल्डर नाही ठेवू शकत. तर त्यामधून काय करायचंय फ्रेंड्स, आपल्याला एक इंच वजा करून घ्यायचा आहे. जितकं आलेलं असेल शोल्डर त्याच्यामध्ये एक इंच वजा करायचा आहे आणि मग आपल्याला शोल्डर टाकायचा आहे. आणि त्यातही फ्रेंड्स काय होतं की आता फॅशन आहे एकदम डीप गळ्याची, तर मग शोल्डर आणखीनही आपल्याला त्यामधून देखील कमी करावं लागतं अर्धा इंच. तर जसं गळा असेल त्याप्रमाणेच आपल्याला शोल्डर डिसाईड करायचं असतं. आता ह्या सगळ्या भानगडीमध्ये पडण्यापेक्षा ना फ्रेंड्स मी तुम्हाला एक ट्रिक सांगते की शोल्डर कसं घ्यायचं. तर हे बघा, हा जो आपला पूर्ण बॉडीचा जो हा पार्ट आहे, आता इथे आपण मोजलं की पाच इंच आहे, इथे तुम्ही बघू शकता, इथे समजा जर पाच इंच आलेलं आहे तर आपण काय करायचंय, गळ्याच्या साईडने आपल्याला सव्वा दोन इंच असे सोडून द्यायचे आणि त्यापुढे आपल्याला टेप ठेवून आपलं हे शोल्डर जे आहे ते मोजायचं आहे. तर आता इथे आपल्याला पाच इंच येतंय, म्हणजे ऑलरेडी इथे सव्वा दोन सोडलंय आणि त्याच्या पुढे आपल्याला आलेलं आहे तीन इंच. तर म्हणजे रेग्युलर शोल्डर आपल्याला इथे किती येते, सव्वा पाच इंच. सव्वा पाच इंच येत आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला शिलाई मार्जिन धरायची आहे अर्धा इंच. तर मग आपलं शोल्डर किती झालं, पावणे सहा. आता रेग्युलरली जर गळा असेल आठ किंवा साडेआठ एवढा जर गळा असेल, साडेसात आठ किंवा साडेआठ, तर तुम्ही हे शोल्डर पावणे सहा ठेवू शकता पस्तीस छातीसाठी, म्हणजेच की पस्तीस छत्तीस तुमचं मॅनेज होईल. पण जर का डीप गळा आहे, आता इथे उंची आहे चौदा इंच आणि याचा गळा जर आहे अकरा ते साडे अकरा किंवा बारा इंच, तर तुम्हाला शोल्डर पाचच इंच ठेवणं किंवा सव्वा पाच इंच ठेवणं हेच योग्य आहे. म्हणजे जेवढं इथं आलेलं आहे तेवढंच आपल्याला ते ठेवायचं आहे. कारण की होतंय काय की डीप गळे असल्यामुळे शोल्डर असं थोडंसं पसरलं जातं, त्या हिशोबाने हा जो आपला शेप असतो स्लीवचा तो खाली उतरण्याची शक्यता असते. म्हणून आपण काय करायचं की शोल्डर इथे इथे या बॉडी मेजरमेंटला जेवढं आलेलं आहे तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे. आता इथे बघा पाचच आलेले आहेत, तर मग आपण पाचच घेऊयात, कारण समजा जर यांनी आपल्याला गळा सांगितला बारा इंचाचा तर मग आपल्याला ते शोल्डर मॅनेज होईल. आलंय का फ्रेंड्स तुमच्या लक्षात? जर आठ साडेआठ जर शोल्डर असेल तर तुम्हाला जितकं शोल्डर आलेलं आहे त्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच ऍड करून घ्यायचं आहे. पण जर डीप गळा असेल तर तुम्हाला आहे तेच शोल्डर ठेवायचं आहे, इथे जे येईल तेच. ओके फ्रेंड्स, तर आता गोष्ट आहे पुढचा गळा कसा मोजायचा. तर पुढचा गळा तुम्ही नॉर्मली क्रॉसमध्ये मोजू शकता अशा पद्धतीने, हे इथे बघा. आणि ज्यावेळेस तुम्ही पेपर कटिंगवर कराल त्यावेळेस सुद्धा तुम्हाला नॉर्मली क्रॉसच घ्यायचा आहे. पण जर तुम्ही स्ट्रेट घेताय तर तुम्हाला पेपर कटिंगवर सुद्धा स्ट्रेटच टाकायचं आहे. आता ही जी पद्धत आहे ही तुमच्यावर डिपेंड करते की तुम्हाला कोणती यूज करायची आहे, क्रॉसमध्ये यूज करायचंय की स्ट्रेटमध्ये यूज करायचंय, ही तुमची मर्जी. ठीक आहे फ्रेंड्स, तर ऑलमोस्ट आपली ही सगळी मेजरमेंट आलेली आहेत आणि तुम्हाला तर माहिती आहे सगळ्यात मेन म्हणजे शोल्डर आहे. ते शोल्डर मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कसं घ्यायचंय ते. दोन्हीही पद्धत मी तुम्हाला शोल्डरची दाखवलेली आहे की कशी घेतात ते. तर अशा पद्धतीने जर तुम्ही मेजरमेंट घेतलं तर फ्रेंड्स तुमचं ब्लाऊज नक्कीच व्यवस्थित येईल. फ्रेंड्स, व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. फ्रेंड्स, जे चॅनलवर नवीन आहेत प्लीज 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 त्यांनी सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूयात आता असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.